नमस्कार. आज एका नवीन विषयात घेऊन आलेली आहे मी की देवाची पूजा कशी करावी. हे बघा, आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी जर महत्त्वाचं काय आहे तर देवपूजा आहे. आणि आपल्या घरात सकाळी उठल्या उठल्या देवपूजा होणं खूप गरजेचे असते. आणि ती देवपूजा महिलांनी सकाळी उठल्या उठल्या लवकर केली तर घरात पण शुभ वातावरण होते आणि दुष्ट शक्ती निघून जाते आणि चांगली शक्ती घरामध्ये वास करते. त्यामुळे हे पहा, मी माझ्या देवाची पूजा केलेली आहे. सकाळी उठून बाकी सगळे कामं करून स्नान झाल्यानंतर आपल्याला आपण वेळ जसा भेटेल तसा आपण करतो पूजा. पण देवाची पूजा करणे आणि देवामध्ये रमणे आणि आपल्या देव्हाऱ्यावरचे देवपूजा ही मन लावून जीव लावून करणे आणि पूजा करून टाकणे आणि पूजा करणे आणि त्याच्यात रमणे हे खूप दोन प्रकारच्या गोष्टी आहेत की आपण घाई गडबड करून कशी तरी वेडीवाकडी पूजा करून आपण आपल्या कामाला लागतो. पण पूजा ही जशी आपण आपलं स्नान करतो, आपण जीव लावून आणि स्वच्छ होतो दररोजच्या दररोज, तसंच आपल्या देवघरामध्ये बी आपण पूजा रोजच्या रोज आणि वेळेवर केली पाहिजे. कारण देवाला वेळ देणं गरजेचं आहे. तुमच्या जीवनामध्ये यश, अपयश, सुख, शांती, समाधान मिळण्यासाठी तर देवाशिवाय तर पर्यायच नाही. त्यामुळे घरामध्ये देव्हारा असणं आपल्या गरजेचं आहे आणि घरात देव्हाऱ्यामध्ये देव असणं गरजेचे आहेत. आणि देवामध्ये आणि महत्त्वाचं म्हणलं तर ही गोमाता आहे, गाय माता आहे की ह्या मातेची पूजा आपण आता रोज कोठ्यामध्ये जाऊन गाईची पूजा करू शकत नाही, म्हणून मी घरीच गाईची पूजा रोज करते, नैवेद्य करते आणि नैवेद्य दाखवते सगळ्या माझ्या देवाला. मी जे स्वयंपाक झालेला असेल ते जे जे भाजी भाकर पुरणपोळी जे आपल्या घरी रोज स्वयंपाक शिजते त्याचं पहिलं ताट वाढून mauli ला आणि माझ्या सर्व देवांना कुळदेवतांना देते आणि मग ते घरच्या लोकांना जेवायला वाढते. कारण आपण पहिलं ताट जे महाप्रसाद म्हणून जर देव्हाऱ्यावर नैवेद्य म्हणून दाखवला तर तो आपला केलेला स्वयंपाकसुद्धा महाप्रसाद होते. आणि त्यामुळे आम्ही काय करतो माहीत आहे का, मी नैवेद्य दाखवतेच दाखवते. लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली असल्यामुळं थोडासा व्हिडिओ धीम येत आहे, पण असू द्या, काय नाही, ती पण ईश्वराचीच इच्छा म्हणावे आणि चलावे. कारण माझी आत्ताच पूजा झालेली आहे, मला बाकी अजून खूप कामं आहेत. पण मी म्हणलं चला आपण आपल्या देव्हाऱ्याचा देवपूजा कशी करावी याचा व्हिडिओ करूया. कारण मला ना, मी देवाची पूजा करत असताना मन लावून चित्त लावून मी करत असते. हे पहा, शंख आहे, ही ह्या फुलाखाली सुपारी आहे आणि इथे एक भरला गडू आहे, म्हणजे छोटा चंबू आहे, हा लक्ष्मीचा कळस आहे. आणि हे पहा, इथे आमचं कुलदैवत खंडोबा आहे. हे बघा, इथे कोटंब आहे, या कोटंब्यामध्ये मी तांदूळ भरून ठेवलेले आहे. आणि आमचा कुलदैवत खंडोबा असल्यामुळं आपल्याला तर आपल्या कुलदैवताला आणि हे आमचे गुरु आहेत, आपल्या गुरुला आणि आपल्या कुलदैवताला धरूनच आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जीवनामध्ये गुरु हे खूप महत्त्वाचे असतात आणि आपले कुलदैवत जे असेल त्या कुलदैवताला आपल्याला विसरून चालणार नाही. तर आपल्याला कुलदैवताचं बी नित्यनियमाने पूजन करणं गरजेचं असते. आणि गुरु हे गुरु महत्त्वाचे असतात. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. मुक्ताईने कच्चा ठरवला ना, नाम्या तू कच्चा आहेस, तू गुरुच केला नाहीस म्हणून तू कच्चा आहेस, असं मुक्ताईनं, येवलुशा मुक्ताईने नामदेवांना कच्चं ठरवलं. तसं आपल्या जीवनामध्ये गुरुचं खूप महत्त्व आहे. हा व्हिडिओ देवाचा संबंधी जरी असला तरी तुम्हाला बघायला विसरू नका. कारण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यामध्ये काय आहे हो, तर अध्यात्म, विज्ञान, अध्यात्म आणि व्यवहार ह्या तिघाची सांगड जर लावली तरच आपण जीवन सक्षमपणे चांगल्या पद्धतीचं आपण जगू शकतो. म्हणून काय करायचं आहे माहीत आहे का, विज्ञानानं किती जरी क्रांती केली तर अध्यात्माशिवाय मनाला शांती नाही. ही माझ्या घरची लक्ष्मी माता आहे. या लक्ष्मी मातेची कृपा आमच्यावर सतत बरसते. आणि हे माझे गुरुदेव आहेत, यांची पण कृपा आहे. यांच्याशिवाय माझ्या जीवनातलं, माझ्या संसारातला पत्ता पण हलत नाही. आणि ह्या गुरुदेवांनी आमचं परम भाग्य म्हणावे की मला हे गुरुदेव भेटले. आणि गुरु हा खरंच महत्त्वाचा आहे. ज्यांनी कोणी तुम्ही जर गुरु केला नसेल तर गुरु करा. कारण कसं आहे माहीत आहे का, जीवनाला जसा आपला गुरु पहिले आई असते आणि नंतर आपले शिक्षक असतात, तसे हे अध्यात्माचे गुरु आहेत. जगाचे सद्गुरू, जगद्गुरू, परबतर गुरु आणि जगाचे जगद्गुरू आमचे हे माझे mauli जगाचे जगद्गुरू आहेत, narendhr Swami माझे गुरु आहेत. आणि त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे का, आपल्या जीवनावर, आपल्या सगळ्या देव्हाऱ्यावर गुरुचं स्थान हे अग्रस्थान आहे. सगळ्या महत्त्वाची शक्ती म्हणजे गुरुशक्ती आहे. गुरुशिवाय आपल्या जीवनातली काडी हलत नाही, काडी. म्हणून हे माझे गुरुदेव माझ्या देव्हाऱ्यावर अग्रस्थानावर आहेत. आणि आपण प्रथम पूजा जी करतो ती गणपतीची, म्हणजे ही सुपारी आणि इथे गणपती बाप्पा आहेत. या गणपती बाप्पाची आणि सुपारीची प्रथम पूजा करूनच आपण सगळ्या पूजेला सुरुवात करतो. तर असा हा माझा देव्हारा आहे. असे मी देवाची पूजा करते पहा.
जशी साधी भोळी जशी घडली तशी. आणि मला फुलाची खूपच आवड आहे. मला देवाला फुलं वाहिले की माझं मन एवढं तृप्त होतं, एवढं समाधान मिळतं मला, काय माहिती नाही. पण मला फुलाची, झाडाची खूपच खूपच आवड असल्यामुळं मी काही काही करल हा राहाल, पण मला देव्हाऱ्यावर फुलं असलं नाही, जर झाडाला फुलं भेटले तर मी बाजारातून विकत आणते. पण मला फुलं हे माझं आवडीचाच विषय म्हणा तर तो माझा विषय आहे की मला फुलं खूपच आवडतात. आणि खरंच माझ्या मैत्रिणींनो, देव्हाऱ्यावर जर पूजा घवघव असेल, देव्हाऱ्यावरचा देव्हारा जर घवघव असेल तर तुमचा संसार पण घवघव असतो आणि तुमच्या घरात पण मन रमते आणि परमेश्वराचं पण मन रमते देवाची देवपूजा केल्यानंतर. आणि मी माझी ही अशी साधी भोळी पूजा पण मी नित्यनेमानं करत असते. आणि आमच्या गुरुमाऊलींनी आम्हाला जे हे ज्ञानगंगा शिकवत आहे ते आम्ही शिष्य सगळेजण पित आहोत ज्ञान. आणि असंच आपण पण आपल्या वेळातला वेळ काढून देवाची पूजा करत राहा. मला वेळ नाही असं कधी म्हणत राहू नका माझ्या महिला भगिनींनो. काही माझ्या मैत्रिणीला खरंच खूप आळस असतो देवाची पूजा करायची. बाकी गोष्टीत सगळ्या गोष्टीत टापटीप असतात, सगळ्या हुशार असतात, शिक्षणात, नोकरीत, धंद्यात, पाण्यात. पण काही माझ्या मैत्रिणीला असतो आळस देवाचा. पण माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही देवाचा आळस करू नका, कारण तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या परिवाराच्या करिअरमध्ये जर तुम्ही देवाची पूजा करत असाल तरच तुमचं सगळ्या गोष्टी सुख समाधानाने निर्विघ्नपणे पार पडतात. त्यामुळे परम परमेश्वराला एकच मागा की देवा, माझ्या कुटुंबात सगळे सुखी असले पाहिजे आणि सगळे सुखी असले पाहिजे, एवढंच मागायचं आहे. माझी बाहेर तुळसही आहे अंगणामध्ये, पण आता पुन्हा केव्हा तरी बघूया. आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर हे चॅनल सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवत राहावं माझ्या मैत्रिणींनो, कळवत राहा. नमस्कार.